ज्या ची चर्चा सध्या महाराष्ट्रभर सुरू आहे त्या बुद्ध आता आपण आहोत पाठीमागचं बॅकग्राऊंड पाहून तुम्हाला कदाचित वाटत हे ठिकाण परंतु असं उदगीर मधील या भागामध्ये विकास आमदार संजय बनसोडे यांच्या अथक परिश्रमातून हे बुद्ध विहार बांधण्यात आलाय मराठवाड्यातील एक नंबरचं हे बुद्ध विहार असून या बुद्ध मुळे उदगीरच्या विकासात आणि सौंदर्याला चार छान लागलेत येत्या चार सप्टेंबर रोजी महामहीम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू त्यांच्या शुभ हस्ते या बुद्धविहाराचे उद्घाटन होणार आहे महाराष्ट्रातील पर्यटन केंद्र त्याचसोबत केंद्र म्हणून बुद्ध विहार बाबासाहेब पिढीमध्ये यांचे आचार विचार आणि संस्कार मुलांमध्ये रुचतील अशी अपेक्षा या भागाचे आमदार संजय बनसोडे यांनी व्यक्त केली आहे उदगीर नगरीमध्ये विश्वशांती बौद्धविहारचा लोकार्पण सोहळा येत्या चार सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय मैदान उदगीर येथे संपन्न होत आहे तर या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार होण्यासाठी आपल्या सर्वांनी या सोहळ्यात उपस्थित राहावे मी येते तुम्ही पण या